नमस्कार, जय श्री swamisamarth. आज मी जो विषय तुमच्या पुढे मांडणार आहे हा विषय नाहीये, हा एक मोठा प्रश्न आहे. प्रश्न म्हणण्यापेक्षा ह्या गोष्टींवरती खरंच विचार होतच नाहीये आज, कारण आपण ह्या भौतिक जगाच्या रहाटगाडग्यामध्ये असं अडकलोय ना की आपल्याला आपली ओळखच समजत नाहीये आणि आपण ती विसरत चाललोय की आपण नक्की काय करतो आहोत. आपल्या भोवती जो विळखा आपण तयार करून घेतलाय ना, त्या विळख्यातनं आपल्याला जसं जसं आपण पुढे जाऊ ना तसं तसं आपल्याला बाहेर पडणं खूप मुश्किल होणार आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला स्वतःला काही प्रश्न पडले, त्या प्रश्नाची उत्तरं जो मी शोधायचा प्रयत्न केलाय ना ते आज तुमच्या पुढे मी मांडणार आहे. मित्रांनो, माझ्या आयुष्यात सुद्धा प्रचंड नैराश्याच्या चक्रातून मी गेलो. एवढंच काय तर जीवन संपवायच्या घटनेपर्यंत मी जाऊन पोहोचलो. आणि त्याच्यानंतर जेव्हा काही अर्थच उरला नाही ना, तेव्हा मग मी अर्थ शोधायचा प्रयत्न केला की काय चाललंय, म्हणजे आपलं ध्येय काय नक्की, आपलं उद्दिष्ट काय जगण्याचं. कारण हा जर आज विचार नाही केला ना मित्रांनो, तर पुढचा येणारा काळ अतिशय भयानक आहे आणि खरंच भयानक आहे. कारण बघा, आजच जर आपण बघितलं ना तर काय होतंय की कोर्टामधल्या कपाटाची कपाटं बहीण भाऊ किंवा भाऊ भावांच्या भांडणांच्या तंट्यांच्या केसेसनी भरून पडलेली आहे. नवरा बायकोच्या मधल्या डिवोर्सच्या केसेसनी असंख्य कोर्टाचे वकील आपले पोट भरतात. पोट भरतात म्हणण्यापेक्षा ते मोठे होतात. पण हे काही संपत नाही, काहीच टिकत नाहीये, काहीही टिकत नाही. आपल्या भोवती जे चाललंय ना हे विचित्र आहे किंवा भयानक आहे, याची भयानकताच आपल्याला समजत नाहीये. म्हणूनच मी हा विचार केला की मी एवढं सगळं बोलतोय किंवा मी जे काही विषय मांडतोय किंवा मी आध्यात्मिकतेला किंवा आपलं जे त्याला काय म्हणू आपण, त्या अध्यात्माला मी व्यवहाराशी जोडायचा जो विचार मांडतोय ना, हा विचार कितपत लागू पडेल किंवा कितपत याच्यावरती विचार होईल, हाच मूळ प्रश्न आहे. हा जेव्हा मला वाटला तेव्हा मला वाटलं की हे काही आपण त्रांगडं जे काही करतोय ना ह्याच्यामध्ये तोपर्यंत काही अर्थ नाही जोपर्यंत आपल्याला आपली ओळखच समजत नाही तोपर्यंत याच्यात काही फायदा नाही. कारण झालंय असं माहिती का की आपण आपला स्वभाव कसा करून घेतलाय माहिती का, की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये संशयाने बघतो.
संशयाने बघतो म्हणजे अहो अशी परिस्थिती आहे की प्रेम जर कोणी करत असेल ना तर हा आपल्यावरती प्रेम का करतोय ह्याच्यावरतीच पहिला प्रश्न आपल्याला पडतो. आपण संशय घेतो की अरे याच्यामध्ये याचा काय स्वार्थ असेल. तर अशी विचित्र परिस्थिती आहे. म्हणजे काय होतंय की आपण ना धड व्यावहारिक राहिलो ना धड आपण आध्यात्मिक राहिलो आहोत. आपण काय करतोय आपल्याला समजत नाही. हे माझ्याबरोबर झालं. आणि ही जेव्हा परिस्थिती चरम सीमेला पोहोचते ना तेव्हा मग आपल्याला कशाचं भान राहत नाही. आणि मग त्या मानसिक रोग तज्ञ, मानसिक तज्ञ वगैरे, मानसिक विकार तज्ञांच्या दवाखाने प्रचंड चालायला लागतात. आज असंच आहे ना, पाश्चिमात्य देशांमध्ये तसंच झालं की 10 पैकी 2 लोक ही मनोरुग्ण आहेत, मनोरुग्ण झाली आहेत. कारण मनोरुग्ण झाली याचं कारण काय माहिती का? याचे कारण काय आहे की आपल्या भावनांचा निचरा हा व्यवस्थित होतच नाहीये. आता भावनांचा निचरा होणं म्हणजे काय असतं? तर भावनांचा निचरा होणं म्हणजे काय असतं की तुमची उद्दिष्ट आणि तुमची ध्येय हे आपल्याला माहिती पाहिजेत, माहिती पाहिजेत आणि ती तुम्हाला तुमच्या प्रत्येक नात्याला, नाती ही अतिशय महत्वाची आहेत. नाती ही जर नसती तर आज आपण विचार करा की आपण कुठल्या अवस्थेत असतो. आता मी मध्ये केस ऐकली की जिथं नवरा बायकोची भांडणं झाली आणि दूर म्हणजे आई वडील कुठंतरी बिहार का उत्तर प्रदेशमध्ये होते आणि तो मुलगा हा बेंगलोरमध्ये होता. त्यांनी काहीतरी चिठ्ठी लिहिली आणि त्यांनी आत्महत्या केली. आता मला प्रश्न हा पडला की त्याला त्याच्या आई वडिलांशी बोलता नाही आलं का, किंवा त्याला अजून त्याचे कोणी मित्र नव्हते का त्यांच्याशी बोलायला, किंवा त्याला असं कोणी नव्हतं का की जिथं तो व्यक्त होऊ शकेल, जिथं बघा मार्ग शोधणं म्हणण्यापेक्षा माणूस काय शोधत असतो, आपण काय शोधतो, आपण आहे ना भावनिक आधार आपण शोधत असतो प्रत्येक गोष्टीमध्ये. भावनिक आधार म्हणजे काय असतं की आपल्याला कोणी आणून देत नाही. आणि हे बघा, हे कसं आहे माहिती का, माझं हे म्हणणंच नाहीये किंवा कोणी आहे म्हणून की कोणी कोणाला काही देत नसतं. कारण काय होतं, अपेक्षा हा एक अतिशय मोठा प्रॉब्लेम आपल्याकडे आहे. आपण काय करतो माहिती का, आपला विषय असा होतो की आपल्याला प्रत्येक गोष्टीतून अपेक्षा आहे, अपेक्षांचं प्रचंड ओझं आहे आपल्याला. म्हणजे काय आहे की आपण आपल्या आपल्या बायकोकडनं आपली अपेक्षा असते, आपल्या आईवडिलांकडनं आपली अपेक्षा असते, मुलांकडनं अपेक्षा असते आणि आपली सगळ्यांकडनं अपेक्षा असते. आणि त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली आपण दाबले गेलेलो असतो.
तर हा जो क्रायसिस आहे म्हणण्यापेक्षा हा जो एक प्रश्न आहे ना, हा प्रश्न सगळ्यांपुढे आहे. त्याच्यामुळे होतंय काय माहितीये का, आपल्याला आपण ना मानसिकदृष्ट्या सक्षम आहे, ना शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे, ना आपण व्यावहारिकदृष्ट्या सक्षम आहे. आपण सक्षम कुठल्याच बाजूने नाहीये. म्हणजे एका बाजूने जर आपण व्यावहारिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी धडपड करत गेलो तर मग आपल्याला बाकीच्या काही गोष्टी राहतच नाही. मग आपण सगळीकडे फक्त तेवढं एकच बघतो. आपण जर भावनिक सक्षमतेकडे किंवा भावनिक सक्षमता आपली शोधायला गेलो किंवा आपण स्वतःला सक्षम करायला गेलो तर परत एक विषय असा होतो की मग आपल्यासाठी तेवढा वेळ कोणाकडे आहे का? हा एक अजून मोठा एक परत प्रश्न आहे की आपल्याला कोण वेळ देईल किंवा काय होतं. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जेव्हा आपण एखादे म्हणजे काय आहे माहिती का की ह्या जगाला आहे ना आज परिस्थिती अशी आहे की अपयशी किंवा एखादा व्यक्ती खाली जात असेल तर त्याला बघायलाच आवडत नाही. फक्त ग्लॅमर किंवा काय म्हणतात त्याला, ग्लॅमर म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की फक्त जे जे सिद्ध आहे ना किंवा जे उच्च आहे ना तेवढंच फक्त बघायला आवडतं. एखादा माणूस जर नैराश्यामध्ये असेल किंवा एखादा माणूस जर अपयशात असेल तर त्या अपयशी माणसाकडे बघण्यासाठी वेळ पण नाही कोणाला आणि कोणाला आवडत पण नाही. अशा माणसांशी कोणाला मैत्री नको असते, अशी माणसं आपल्या जवळ कोणाला नको असतात. आणि मग काय होतं, ही अशी लोक जी होतात ना, ह्या लोकांच्या जेव्हा विचारांच्या पतनाचा चरमबिंदू गाठतो ना तेव्हा ही माणसं स्वतःला संपवून घेतात. आणि मग नंतर आपण काय म्हणतो की अरे यार हे काय झालं, मग यांनी हे केलं असतं तर बरं झालं असतं, अरे मग माझ्याकडे आला असता तर, अरे पण तो तुमच्याकडे जर आला असता तर तुम्ही त्याला ऐकून घेतलं असतं का? हा प्रश्न आपण विचारतो का स्वतःला कधी? दुःख करतो नंतर, 2-4 दिवस दुःख होतात, सगळं होतं, तो माणूस जातो, सगळं होतं, जग परत चालायला लागतं. पण जे जातं ना त्याला वाचवू शकतो आपण किंवा वाचवू शकलो असतो आपण, ह्या गोष्टीवरती कोणी विचार करायला तयार नाही. आज झालंय असं माहिती का की काहीतरी चांगलं असू शकतं जगात किंवा कोणी काहीतरी निस्वार्थ भावनेने किंवा एखाद्या चांगल्या भावनेने करू शकतं, या गोष्टीवरतीच कोणाचा विश्वास राहिलेला नाहीये. म्हणजे जर कोणी खरंच एक समाजकार्य करत असेल तर पहिला प्रश्न आपण हा विचारतो, अरे हे सगळं हा का करतोय, याच्यामध्ये याचा काय स्वार्थ आहे? पण काही लोक आहेत हो या जगात की ज्यांना ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे काहीतरी करायची इच्छा आहे. आणि जेव्हा ह्या अशा लोकांना मग काय होतं की अशा लोकांना जेव्हा रेजिस्टन्स किंवा विरोध यायला लागतो किंवा अशा लोकांना जेव्हा प्रतिरोध यायला लागतो ना, तेव्हा मग ही माणसं सुद्धा उद्ध्वस्त होऊन जातात. बघा तुम्ही हा विचार करून बघा, जर खरंच आपण असं म्हणतो की सगळं काही म्हणजे विचित्र आहे, काही म्हणजे अर्थ नाही कशाला, सगळं काही वाईट आहे, सगळं आपल्या भोवताली वाईटच चालू आहे. मला सांगा, जर जग हे फक्त वाईटावरती चाललं असतं तर काय झालं असतं?
म्हणजे मला असं वाटतं की 99% वाईट असतील असं समजू आपण, पण त्या 99% वाईट लोकांवरती जग नाही चाललेलं. जे 1% जे चांगुलपण आहे ना त्याला ही 99% घाबरतात, म्हणून जगाची जी सिस्टीम आहे ना ती आज चालू आहे. ही गोष्ट 100% खरी आहे. आणि मूळ काय माहितीये का, विश्वास हा आपण हरवत चाललोय. आपण प्रत्येक नात्यामध्ये, आपण प्रत्येक नात्याला कुठली तरी व्याख्या द्यायचा विचार, म्हणजे व्याख्या द्यायच्या भानगडीत पडत असतो. आणि मग काय होतं माहिती का, ही सिस्टीम आहे ना ही कोलॅप्स होत चालली आहे. म्हणजे बघा, आपण खरोखर आहे ना, खरोखर ह्या सगळ्या पाश्चिमात्य भपकेबाजीला आहे ना बळी पडतोय. रोजच्या रोज हे चाललेलं आहे. आपण ह्या चक्रव्यूहात स्वतःला अडकून घेतो आहे. जी आपली संस्कृती होती ना, ती संस्कृती ही जी पारिवारिक नातेसंबंधाला धरून चालणारी जी आपली संस्कृती होती, ती संस्कृतीचा ऱ्हास होत चाललाय दिवसेंदिवस. आणि विभक्त कुटुंब, विभक्त कुटुंब म्हणजे आई वडील आणि मुलं यांच्यात सुद्धा विभक्ती व्हायला सुरुवात झाली आहे. मग हेच कंटिन्यू करायचं आहे का आपल्याला, किंवा हेच पुढे चालू ठेवायचं आहे का, हा विचार आज आपण केला पाहिजे. आज आपण हे ठरवलंच पाहिजे की आपल्याला कशा पद्धतीने आयुष्य जगायचंय. कारण हे मी जे काय बोलतोय ना याचं एक मूळ कारण काय माहितीये का, की मी जे काही पुढे मांडायचा माझा विचार आहे ना, त्या सगळ्या गोष्टींना जोपर्यंत आपला हा निर्णय होत नाही ना तोपर्यंत काहीही अर्थ नाहीये. आपली ओळख किंवा आपली आयडेंटिटी जोपर्यंत आपण नीट करत नाही ना तोपर्यंत काहीही होणार नाही तुम्हाला. आणि हे जर सगळे लोक करतात, कुठून तरी ह्या गोष्टीला सुरुवात झाली पाहिजे, कारण ही मूल्य आपल्याला पुढच्या पिढीलाही शिकवायची आहेत. आणि बघा, एक लक्षात घ्या, जर का ही मूल्य, ह्या मूल्यांना जर का काही अर्थ नसता, असं म्हणू आपण की आपल्या संस्कृतीच्या मूल्यांना जर काही अर्थच नसता, असं घडीभर जर आपण म्हणू की ह्या कशाला जातं नाही, फक्त काय आहे, यायचं, शिकायचं, शिकायचं कशासाठी, पैसे कमवण्यासाठी, पैसे कमवायचे, मग काय करायचं, मग म्हातारपण येतं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी भोग भोगायचे, बस भोग भोगण्यासाठी आयुष्य आहे. सगळे जे काही भोग भोगायचे, जे काही आपल्याला आपल्याला सुख वस्तू पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, आपल्याला पॉश घर पाहिजे, आपल्याला पॉश गाडी पाहिजे, आणि मग आपल्याला सगळं पाहिजे. पण मग त्याच्यानंतर काय होतं माहिती का, त्याच्यानंतरच्या ज्या भाग येतो ना त्याची किंमत आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीची या जगात किंमत आहे. किंमत मोजल्याशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही. हा पहिला एक सिद्धांत लक्षात घ्या. प्रत्येक गोष्टीला किंमत आहे आणि ती किंमत आपल्याला मोजायला लागते. मग त्या गोष्टीसाठी जी लागणारी किंमत आहे ना ती मोजायची जेव्हा वेळ येते ना तेव्हा मग आपल्याला ते नको असतं. आपल्याला सगळंच हवं असतं. आपल्याला ती किंमत पण मोजायची नाहीये आणि आपल्याला त्या सगळ्या गोष्टी हव्या पण आहेत. हे असं होत नाही कधी. तर ह्या गोष्टीवरती आज खरंच प्रत्येकाने गहन विचार करायचा गरज मी केला, खरंच मी केला. म्हणजे आज माझं सगळ्यात मोठं यश काय माहिती का तुम्हाला? मी तुम्हाला सांगू का माझं यश, सगळ्यात मोठं यश काय? म्हणजे मी स्वतःला यशस्वी समजतो. त्याचं कारण काय माहिती का? मी स्वतःला जिवंत ठेवलंय. बघा, हा जो प्रश्न मी आज तुम्हाला विचारतो ना, हा प्रश्न एकदा तुम्ही स्वतःला नक्की विचाराल. कधी ना कधी प्रत्येक माणसाला हा प्रश्न पडेल की अरे माझं ध्येय काय, तर मला स्वतःला जिवंत ठेवायचंय, हे माझं ध्येय आहे. आणि मग जिवंत ठेवण्यासाठी आपण दुसऱ्याला मारत सुटायचं का? खरंच हे असं आहे का? तसं नाहीये. बघा, प्रत्येक गोष्ट च्या समोर एक भिंत आहे आणि ती भिंत अशी आहे ना की ती मर्यादेची भिंत आहे. ती भिंत कोणीही ओलांडू शकत नाही, कोणी म्हणजे कोणीच ओलांडू शकत नाही. त्या भिंतीला समजून घेतलं पाहिजे. जर त्या भिंतीला आपण ओलांडूच शकत नाही तर त्या असीमिततेला आणि त्या अमर्यादेला काही अर्थ राहत नाही. मी हे स्वतः अनुभवतोय. मी बघतो की प्रत्येक व्यक्ती जर भावानी भावाच्या जवळ जायचा प्रयत्न केला तर भाऊ म्हणतो की अरे हा काय एवढा मला चिटकायला येतोय, याचा काय स्वार्थ आहे याच्यात. किंवा मित्र मित्रांकडे गेला एखाद्या तर मित्र म्हणतो की अरे काहीतरी याचं नक्की काहीतरी दिसतंय बरं का, काहीतरी काम दिसतंय याचं, काहीतरी आपल्याकडनं काढून घ्यायचंय म्हणून हा आपल्या जवळ येतोय. म्हणजे आपल्याला कोणावरतीच विश्वास नाहीये. म्हणजे आपण ते जे जंगलामध्ये जे वाघ सिंह वगैरे राहतात ना, त्या पशु वृत्तीमध्ये जायला सुरुवात केलेली आहे की नाहीच, म्हणजे आपल्याला हा आपल्याला मारायलाच आलेला आहे, हा व्यक्ती समोरचा जो आपल्याशी बोलतोय ना हा आपला घातच करणार आहे. हा एक सिद्धांत आपण कुठेतरी मुळाशी धरून ठेवलाय. कसं राहायचं म्हणजे काय करायचं मला, मी कारण प्रत्येक विषय जो येणार आहे ना पुढचा माझा, हा प्रत्येक विषय जोपर्यंत तुम्हाला आपल्याला कुठं जायचं हे माहिती नसणार ना तोपर्यंत तुम्ही त्या मार्गावरती ते ऐकून तरी काही उपयोग आहे त्याचा. म्हणजे हे बौद्धिक कसरत त्याच्या पलीकडे काय राहणार नाही. कुठंतरी हे सगळं जे आहे ना हे सगळं थोडंसं याच्यावरती आपण विचार केला पाहिजे. नाहीतर मी हे सांगू का की आज जे म्हणतो ना आपण की आपलं जी महानता जी आहे ना ती महानताची आपल्याला किंमतच नाहीये, आपल्याला खरंच किंमत नाहीये की आपल्या वरती काय लादलेलं आहे किंवा आपण कुठल्या गर्तेत अडकतोय हे आपल्याला समजत नाही. थोडा विचार तर करून बघा, खरंच विचार करून बघा की तुम्हाला कोणालाही असं वाटत नाही का आज आपल्यापैकी की शांतपणे छान वेळ मिळावा, आपण छानपैकी कोणाशी बोलावं, आपण छानपैकी कोणाशी तरी एक छान वेळ घालवावा, किंवा आपण जे काही आपल्याकडे आहे ते दुसऱ्याला द्यावं, दुसऱ्याकडे जे काय आहे ते आपण घ्यावं, हे आपल्याला वाटत नाही का? वाटतं प्रत्येकाला. पण काय होतं माहितीये का, हे वाटत असताना सुद्धा मग मी त्याच्याकडे कसा जाऊ, तो अहंकार मध्ये येतो परत, की आपण आपल्या स्वतःला काहीतरी खूप मोठं समजून बसलेला असतो की आपल्याला समोरचा माणूस हा लहान वाटायला लागतो, किंवा आपण स्वतःला इतकं लहान समजून घेतलेलं असतं की त्या मोठ्यापर्यंत पोहोचण्याचं धाडसच आपल्यामध्ये होत नाही. ही जी अवस्था आहे ना, ही अवस्था आपल्याला आतल्या आत खात असते. आणि हे जे खाणं असतं ना, हे खाणं आपल्याला एकलकोंडी बनवत चाललंय. <laughs> मी म्हणूनच माझं हे सगळं जे करण्याचं किंवा तुमच्या समोर येऊन बोलण्याचं किंवा हे सगळे विषय मांडण्याचं काय माहितीये का, की आज खरंच गरज आहे मित्रांनो, ते जे अध्यात्म आहे ना आपलं, जी आपली संस्कृती आहे ना, ती आज व्यवहारिकतेमध्ये उतरवली पाहिजे आपण. या व्यावहारिक जगामध्ये आपल्या जी मूल्य आहेत ना, ह्या मूल्यांचा उपयोग जे आपल्याला सांगितलेली आहेत ना, ह्या मूल्याचा उपयोग करणं हे आज अतिशय महत्वाचं आहे. नाहीतर आहे ना, खरं सांगतो तुम्हाला की कोणी कोणाचं राहणार नाही पुढच्या जगात. म्हणजे तुम्ही पैशाच्या संपत्तीच्या ढिगाऱ्यावरती बसलेले असाल, पण तुम्ही इतके एकटे असाल की तुम्ही स्वतःचे सुद्धा स्वतः नसाल. मी म्हणजे मला हे खरंच खूप भयानक आहे. म्हणजे मी निराशा तुमच्या पुढे मांडत नाहीये, पण हे तुम्ही वास्तव आहे, याचा विचार तुम्ही स्वतः करून बघा की माणूस कोणीही असू दे हो, म्हणजे माणसाने पैसा कमवला म्हणजे त्यांनी काहीतरी साध्य केलं जगात, ही आपण व्याख्या करून ठेवली आहे. म्हणजे एखाद्या व्याभिचारी माणूस जर पैशाच्या ढिगाऱ्यावरती बसला असेल ना, तर त्याच्या मागे जग पळतं आणि तो जगाला काय सांगतो की हे सगळं तुम्ही काही नाही, छानपैकी मी भोगतोय, आणि मी तो दाखवतो फक्त काय की त्याच्याकडे काय आहे हे तो दाखवतो. आणि मग काय होतं की मग यश म्हणजे हेच, अशी व्याख्या तयार होते या बघणाऱ्याची आणि पुढच्या पिढीची पण होते. म्हणजे इव्हन माझी पण मुलं आहेत ना, मी बघतो हे सगळीकडेच आहे. त्यांना असं वाटतं अरे बघा आज ते काका किती मोठे आहेत आणि त्यांच्याकडे बघा ही एवढी मोठी कार आहे, त्यांचं घर किती पॉश आहे, त्यांच्याकडे काय काय हे ते, त्यांच्याकडे हे फोन आहे, त्यांच्याकडं हे वगैरे, म्हणजे ते सक्सेसफुल आहेत, ते यशस्वी आहेत, अशी एक धारणा तयार होते.
पण त्या काकांचंही किंवा त्यांचंही एक विश्व असतं की ज्या विश्वामध्ये ते अशा भिंतीच्या समोर उभे असतात ना की ते सतत विचार करत असतात की ही भिंत जी आहे ना माझ्यासमोर उभी, ती मी ओलांडू कशी. समाधान हे ह्या सगळ्या गोष्टींच्या मुळात आहे. समाधान जर नाही शोधलं आपण ना, कुठंतरी थांबणं हे सुद्धा आपल्याला माहिती हवं. आणि हे जर माहिती नाही करून घेतलं तर ह्या केसेस आणि हे सगळं प्रकार आणि हे सगळं हे अजून अजून वाढत जाईल. कोणीही आजही याच्या नंतरच्या काळात तर अजूनही परिस्थिती हे होईल की कोणी कोणावरती एक मिनिटाचा सुद्धा, कवडीचा सुद्धा विश्वास ठेवणार नाही. आणि हे होत आहे, तुम्ही बघताय, तुमची जवळची उदाहरणं घेऊन बघा, हे घडतंय सगळं. तर हे घडताना आपण सावध असलं पाहिजे. सावध कशासाठी असलं पाहिजे? लोकांपासून नाही सावध असण्याची गरज आपल्याला. आपल्याला सावध असलं पाहिजे ह्या आपल्या विचारांपासून, किंवा ही जी ओळख निर्माण होते ना, ह्या ओळखीला आपण स्वतःच कुठेतरी बांध घातला पाहिजे आणि ह्याला थांबवून आहे ना आपण काही गोष्टींच्या पालनाकडे ची शिस्तच लावली पाहिजे. मी असं म्हणत नाही की माणसाने व्यवहारिक नसलं पाहिजे किंवा ह्या व्यावहारिक जगामध्ये तुम्ही पूर्णपणे निस्वार्थी असणं हे जवळजवळ अशक्य आहे. पण त्या स्वार्थाला सुद्धा कुठेतरी समाधानाची जोड असलीच पाहिजे ना, नाहीतर मग काय होणार आहे? म्हणजे आपण काय सिद्ध करणार आहे? सिद्ध काय होणार आहे याच्यातनं? सिद्ध काही होणार नाही. सिद्ध फक्त एकच होईल की कुठून तरी कुठंतरी मला जगायचंय म्हणून कोणीतरी कोणावरती एक अणुबॉम्ब मारेल, मग ते नष्ट होईल, मग हे राहतील, मग कोण राहील, मी राहिलो पाहिजे. या धडपडीसाठी जगणं सुरू आहे. नाही, हे सगळं आपल्याला शिकवलं गेलेलं नाहीये, हे आपल्या मुळात अजिबात नाहीये. आणि हे सगळं काही आपण आपल्याला शिकवलेलंच नाही, हे आपल्या शिक्षणातच नाही, आपल्या संस्कारातच नाहीये. आपले संस्कार काय आहेत ना हे पहिले समजून घ्या. आणि हे जर आपण मी तुम्हाला सांगू का, मी 5% सुद्धा जवळपास नाही, 5-10% मी जे काही जाणून घेतलंय ना त्याच्या मला खूप काही करायचंय. अर्थात मलाही पैसे कमवायचे किंवा मलाही माझा संसार चालवायचा, मला सगळं करायचं, पण ते करून सुद्धा मला हे कसं करता येईल ह्याचा मी काय विचार, मी त्या गोष्टींना वेळ देतो. मी फक्त फक्त हे करत नाही की फक्त एवढं एकच साध्य आहे आणि एवढं एकच, म्हणजे बघा, मुलं शाळेत जातात, आई बाप कामाला जातात, घरी येतात, ते दोघं एकमेकांची तोंड किती वेळ बघतात त्यांचं त्यांनाच माहिती. म्हणजे शनिवार रविवार कधीतरी 2 दिवस मग ते कुठेतरी चला जेवायला जाऊ आपण, आपण इकडे फिरायला जाऊ, आपण तिकडे फिरायला जाऊ, पण भावनिक दृष्ट्या ते एकमेकांशी जोडले जातात का? म्हणजे तुम्ही मुलांना किंवा आपल्या आपल्या पुढच्या पिढीला किंवा आपल्या जवळच्या ज्यांच्यावरती आपण प्रेम करतो त्यांच्याबरोबर फक्त जाऊन कुठेतरी जाऊन जेवणे किंवा कुठे जाऊन फिरायला जाणे म्हणजे आपण त्यांना क्वालिटी टाइम देतो किंवा क्वालिटी वेळ देतो असं होत नाही ना. मग त्यांच्याशी बोललं पाहिजे. ते संवाद जो आहे ना तो संवाद तुटतोय, कारण संवादामध्ये येतोय आपला अहंकार आणि आपला स्वार्थ. हे आपल्याला अजूनही समजत नाही. आणि हे जेव्हा समजतं ना मित्रांनो, तेव्हा मग आपल्याला मानसिक तज्ञाची गरज लागते. मग त्या गोळ्या घ्याव्या लागतात आणि मग ते सगळं करा. मग आपण शोधतो की ध्यान काय, मग अध्यात्म काय, आणि मग स्पिरिच्युअलिटी. पण समजत नाही, अरे आधी धड आपण व्यवहारिक पण झालो नाही आणि धड आध्यात्मिक, कारण काही होतच नाही. म्हणजे सगळं अर्धवट आहे. म्हणजे पूर्णपणे आध्यात्मिक आणि पूर्णपणे व्यावहारिक असं होऊ शकत नाही. पण ती जी व्यावहारिकता आहे त्याला तुम्ही थोडंसं आध्यात्मिकतेने जर बघितलं तर काय होईल, म्हणजे विचार तर करून बघा, होऊ शकतं का असं? तर होऊ शकतं, हेच माझं म्हणणं आहे. मला हेच तर तुम्हाला सांगायचंय. ह्या पुढच्या याच्यामध्ये ही साधना जी आहे ना, ही साधना म्हणजे जोपर्यंत तुम्हाला हे मूळ समजत नाही ना तोपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये उतरणारच नाही. या गोष्टीसाठी तुम्ही वेळच देणार नाही. याचं महत्व आपल्याला समजणारच नाही की हे का करायला हवं. म्हणून हे आज मी बोलतोय, कारण पुढे मी जे बोलणार आहे ना हे तुम्ही ऐकणारच नाही अजिबात, कारण तुम्हाला त्याच्यात तुम्हाला त्या गोष्टीपर्यंत जाण्याची गरजच पडणार नाही. तर आपण पहिले काय बघणार आहोत माहिती आहे आता, की व्यावहारिक जीवनात हा वेदांत कसा येणार आहे. मी जे काही पुढे मी बोलणार नाही याचं कारण काय माहिती का, की स्वामी विवेकानंद मी वाचले, त्याच्यामध्ये विवेकानंद एक असे व्यक्ती होते ना की ज्यांनी प्रयत्न केला हिंदू धर्माचे पुनरुत्थान करण्याचा. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं, व्यक्ती स्वामी विवेकानंद हे रॅशनल होते, म्हणजे त्यांचे जे मूळ त्यांचं होतं ना ते पहिले निरीश्वरवादी होते. आणि निरीश्वर म्हणजे ते अतिशय विवेकी जे होतात ना ते प्रत्येक गोष्टीला का विचारायचे. आणि त्याच्यातनं त्यांनी काय केलं की अध्यात्माकडे जेव्हा ते गेले ना तेव्हा त्यांनी प्रत्येक गोष्टीला व्यावहारिकतेकडे बघण्याचा एक म्हणजे त्यांनी एक त्यांचं हे होतं की हे असं का आहे, मग हे असं का केलं पाहिजे. तर त्यांनी म्हटलं की हे जे काही सगळं सांगून ठेवलेलं आहे ना हे खरंच व्यावहारिकतेमध्ये उतरवण्यासारखं आहे का, याच्यावर त्यांनी अभ्यास केला. आणि मग त्यांनी ते जे वेदांताचं आपलं तत्वज्ञान आहे, जे काही आपल्या ऋषी मुनींनी किंवा पूर्वजांनी आपल्याला जे सिद्ध ज्ञान दिलेलं आहे ना, हे ज्ञान जर आजच्या व्यवहारामध्ये उतरवता येत नसेल ना तर मग त्याला काही अर्थ नाही.
मग मी ते बघितलं, मी ते वाचलं ना, तेव्हा मला समजलं की त्यांचा हा जो प्रयत्न, म्हणजे मी तर म्हणतो स्वामी विवेकानंद जर अजून काही दिवस असते, काही काळ जर असते ना, तर त्यांनी खरोखर आपल्या सनातन किंवा हिंदू विचारांना एक नवी दिशा दिली असती. तसं त्यांनी ते केलंही, कारण त्यांचे जे विचार होते ते तरुणांना इतके इतके प्रचंड म्हणजे महत्वाचे आहेत तरुणांसाठी, की तरुण पिढी, त्यांचं असं म्हणणं होतं की तरुणाई जी आहे ना ही भारताची, ही भारताला कुठल्या कुठे घेऊन जाऊ शकते. आज आपण बघतोय की आपली तरुणाई जी आहे ना ही आपल्या भारताचा जो उद्धार होतोय त्याच्यामध्ये आपला तरुणाई आहेच, पण ही जी तरुणाई भरकटते आहे ना, त्या भरकटण्यामध्ये त्यांनी हे केलं की आपलं जे जे काही अध्यात्म आहे ना त्याला व्यावहारिक जगामध्ये, वेदांत जो आहे ना आपला, जे वेदांमध्ये सांगितलं तो वेदांत व्यावहारिक जगामध्ये कसा उतरायचा याच्याबद्दल त्यांनी खूप छान सांगितलंय. तर ते विवेकानंदाचे विचार मी आता तुम्हाला इथून पुढे जे येणार आहे ना तुमच्याकडे, ते सगळं त्याच्यामध्ये असणार आहे. आपण साधनेकडे जाताना आपल्याला हे सगळ्या गोष्टी पहिले हे बघायचंय की ही साधना जी आहे ना, जी साधना आपण करणार आहोत ना, ही आपल्याला करण्याची किती गरज आहे. मित्रांनो, हे जे काही विवेचन मी वाचलं आहे किंवा त्या विवेचनाबद्दल ऐकलं आहे आणि जो अभ्यास केला आहे त्याच्याबद्दल ज्या दृष्टिकोनातून मी बघायचा प्रयत्न केलाय तो दृष्टिकोन किंवा तो आशय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि हेच माझ्या जे मी हे सगळं करतोय त्याच्या मागचा मूळ उद्देश आहे. तर म्हणून मला एक गोष्ट तुम्हाला कळकळीने परत एकदा विनंती करायची आहे की माझ्याशी जास्तीत जास्त संख्येने तुम्ही जोडलेले राहा. मला हुरूप मिळतो त्याच्यामुळे, मला त्याच्यामुळे एक वेगळी शक्ती मिळते किंवा असं म्हणता की म्हणा की प्रेरणा मिळते की रोज काहीतरी नवीन काम मला करता यावं. माझ्याकडनं जे काही मला देता येईल, जे काही मला माझ्याकडून समाजामध्ये जे काही पुढे मला द्यायचंय किंवा माझी इच्छा आहे, हे सगळं करण्यामागचा जो मूळ आणि अतिशय महत्वाचा उद्देश माझा जो आहे तो मला साध्य करायचा आहे. मला माझ्या ह्या व्हिडिओमध्ये मला ही की माझं जर काही चुकत असेल तर मला तुम्ही तुमच्या सूचनाही कळवा. माझा हा अजिबात दावा नाही की मी जे काही म्हणतो ते बरोबर आहे. तुमच्याकडनं मला एक नवीन काहीतरी संदर्भ ह्याच्यातनं मिळू शकतो, ज्याच्यावरती मी अजून विचार करू शकतो, ज्याच्यावरती मी अजून आकलन करू शकतो, अभ्यास करू शकतो. म्हणून मला जेवढ्या जेवढ्या जास्तीत जास्त तुम्ही मला प्रतिसाद द्याल तेवढं जास्तीत जास्त मला हे कार्य जे आहे हे करण्यासाठी जास्ती प्रेरणा मिळेल असं मला वाटतं. तर कृपया परत एकदा मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एवढं बोलून मी आजच्या दिवशी इथेच थांबतो. धन्यवाद. जय श्री swamisamarth.